या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. सर्व समाजांच्या ऐक्यासाठी एक पाऊल. किसन जाधव, नागेश गायकवाड यांच्या पुढाकारातून जन्नतुल फिरदोस कब्रस्तान सांस्कृतिक भवनाचे भूमिपूजन मोठ्या थाटात संपन्न. मौलाना इब्राहिम कासमी सदरचा भावनिक संदेश. किसन जाधव, नागेश गायकवाड यांच्या कार्याने मुस्लिम समाजात उजळली एकतेची ज्योत. अल्पसंख्याक समाजासाठी जाधव गायकवाड यांचे मोलाचे योगदान. सर्वसमावेशक नेतृत्वाचे नजीब मुल्ला यांचे कौतुक. सोलापूर. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधीतून सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 22मध्ये जन्नतुल फिरदोस कब्रस्तान सांस्कृतिक भवन उभारणीच्या कामाचे भूमिपूजन दिमाखात पार पडले. हा सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, अल्पसंख्याक विभाग निरीक्षक, ठाणे महानगरपालिकेचे माजी गटनेते तसेच कोकण बँकेचे संचालक नजीबभाई मुल्ला यांच्या हस्ते फीत कापून संपन्न झाला. या प्रसंगी शहर काझी जनाब अमजद सय्यद साहब अब्दुल राफे अहल हदीस, मौलाना इब्राहिम कासमी सदर, शहा इक्बाल हुसेन दुर्वेश, हाजी मकबूल मोहोळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जन्नतुल फिरदोस मुस्लिम कब्रस्तान ट्रस्टचे अध्यक्ष पैगंबर इमाम शेख, माजी नगरसेवक तौफिक शेख, माजी स्थायी समिती सभापती रियाज हुंडेकरी, प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, गणेश पुजारी, रियाज खैरादी, माजी नगरसेविका नूतन प्रमोद गायकवाड, प्रदेश सचिव इरफान शेख, अल्पसंख्याक आयोग सदस्य वसीम बुराण, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, फारुख मटके, रियाज शेख, सायरा शेख, शिपन शेख, युसुफ पठाण, जमीर मुल्ला, शहाजहान शेख, जाकीर कवठेकर, सिकंदर शेख, कौशन कुरेशी, फारुख बागवान, अहमद कासिम आळगी यांच्यासह शहरातील अनेक मान्यवर, धार्मिक नेते व समाजसेवक उपस्थित होते. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी 50 लाख रुपयांचा निधी नगरसेवक व प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर करण्यात आला आहे. प्रास्ताविक करताना किसन जाधव म्हणाले, सोलापूर महानगरपालिकेवर गेल्या 3 वर्षांपासून प्रशासकीय राजवट असल्याने नागरिकांना मूलभूत सुविधांचा अभाव भासत आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग 22च्या सर्वांगीण विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. अल्पसंख्याक, मोची, गवळी, मराठा, लिंगायत अशा सर्व समाजांसाठी सांस्कृतिक भवन उभारणीचे कामे सुरू असून ती लवकरच पूर्ण होतील. पुढील काळात आणखी निधी मिळवून प्रभागाचा दर्जेदार विकास साधणार आहोत, असे त्यांनी सांगितले.
यावेळी बोलताना मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मौलाना इब्राहिम कासमी म्हणाले की, किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या कार्याने मुस्लिम समाजात एकतेची ज्योत पेटली आहे. मुस्लिम समाजाच्या कल्याणासाठी कार्य करणाऱ्या जाधव आणि गायकवाड यांचे कार्य कौतुकास्पद असल्याचेही ते म्हणाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना नजीब मुल्ला म्हणाले, किसन जाधव आणि नागेश गायकवाड हे जातीभेदाच्या पलीकडे सर्वसमावेशक विकासाचे उत्तम उदाहरण आहेत. सर्व समाजांना एकत्र आणून विकासाची दिशा देणे हे त्यांचे नेतृत्वाचे वैशिष्ट्य आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून कब्रस्तानचा वॉल, कंपाऊंड, रस्ता तसेच अल्पसंख्याक समाजाच्या इतर गरजा पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही त्यांनी दिली. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचा सत्कार किसन जाधव, नागेश गायकवाड आणि युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आला. मोठ्या थाटात संपन्न झालेल्या या भूमिपूजन सोहळ्यास प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून जाधव गायकवाड यांच्या सर्वसमावेशक विकासाच्या संकल्पनेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या उपक्रमामुळे प्रभाग क्रमांक 22 मध्ये सामाजिक ऐक्य, सांस्कृतिक प्रगती आणि सर्वसमावेशक विकासाची वाट अधिक बळकट होणार आहे.
मांगता है जरूरत। सबसे पहले आखिरत के लिए कब्रिस्तान, गाड़ी मिले, कपड़ा मिले या ना मिले, पहले कब्रिस्तान, दूसरा सजदा करने की जगह, सजदा करने की जगह, और तीसरा तालीम के लिए स्कूल। उसके बाद में सब चीजें होती है। और आप दोनों ने आज जो ये काम किया है वो हमारे आखिरत का किया है। एक बिल्डिंग बनती रहेगी और उसे कहेगी कि कब्रिस्तान 2 गज दूर पर, 2 फुट की दूरी पे है और मस्जिद उसके दरवाजे के सामने है, तो वहां बुकिंग पहले हो जाती है। और आपने इस कौम को जो ऐसी चीजें दी है, बेशक इंशाअल्लाह अल्लाह ताला हम दुआ करेंगे कि आने वाले दिनों में कामयाबी मिले, और मैं कौम के लिए दुआ करूंगा कि फिर से गुमराह ना हो। फेरिस्त तो लंबी थी, वक्त कम है, जितनी लंबी फरमाइश थी उतना वक्त भी दिया होता तो हर एक का जवाब दिया होता और बेशक इंशाअल्लाह मुतमईन करके गया होता। बट मुख्तसर तौर में एक लाइन में मैं ये कहूँगा यहाँ के हाज़रीन जलसे से और मेरे साथ में बैठे हुए सभी जिम्मेदारान से कि कौम को अब होशियार होने की ज़रूरत है। मैं चाहता हूँ कि हम एक जज्बात के ऊपर और बहुत ही जज्बे के ऊपर चलते हैं। आज तक आपने सरकार तो हाथ के पंजे को दी थी, वो तो सेक्युलर पार्टी थी, खासदार भी भर भर के आपने हाथ के पंजे को दिया, तो फिर काम बचा क्यों? जिस कौम ने तुमको सराया, जिस कौम ने तुमको सर पे बिठाया, जिस कौम ने अपने भूखे प्यासे पेट को भूखा रखते हुए आपके लिए वोट निकाला, ना उन्होंने अपनी तबीयत का ख्याल रखा ना उम्र का ख्याल रखा, बट मैं वोट देने को आए तो खासदार चुन के भी 1.5 साल हो गए,
चे राष्ट्रीय अध्यक्ष, अर्थमंत्री, 6 टर्म राज्याचे उपमुख्यमंत्री पद म्हणून कार्यरत असलेले, अल्पसंख्याक समाजाला न्याय देणारे, सातत्यानं महायुती सरकारमध्ये जरी दादा आज सक्षमपणानं काम करत असतील तर अल्पसंख्याक समाजाला कधीही अडचण न येऊ देणारं, अल्पसंख्याक समाजाच्या प्रश्नाबद्दल सातत्यानं आवाज उठवणारं, अल्पसंख्याक समाजाच्या अडचणीमध्ये, प्रसंगामध्ये कोणताही प्रश्न असेल तर गंभीर आवाज म्हणत तर अजितदादा पवार साहेब आहेत. या नेतृत्वाकडं मी हा विषय जन्नतुल फिरदौस कब्रस्तानचा मी मांडला. दादा, या ठिकाणी अडचणीचा विषय माझ्या अल्पसंख्याक समाजाला आपण जर या ठिकाणी जर निधीची तरतूद केली तर माझ्या समाज बांधवांना त्याचं मदत होईल. आणि दादांनी तातडीनं कोणताही आढावा न घेता तातडीनं 50 लाख रुपयाचा निधी आपल्या या जन्नतुल फिरदौस कब्रस्तानसाठी मंजूर केला. आणि याचं आज भूमिपूजन नजीबभाई असतील, सन्माननीय आपले धर्मगुरू काजी इब्राहिम काजी साहेब असतील आणि सन्माननीय व्यासपीठाच्या हस्ते आज या ठिकाणी शुभारंभ होत आहे. राज्यामध्ये अनेक प्रसंग येतात, अनेक प्रसंगामध्ये वेगवेगळे लोक, वेगवेगळे नेतेगण काहीतरी चुकीच्या पद्धतीचं वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न करतात, परंतु तशाही परिस्थितीमध्ये आदरणीय अजितदादा पवार साहेब समाजासाठी असेल, केवळ अल्पसंख्याक समाजासाठी नाही तर माझ्या मागासवर्गीय समाजासाठी असेल, माझ्या भटक्या विमुक्त समाजासाठी असेल, माझ्या सवर्ण समाज बांधवांसाठी असेल, सातत्यानं काम करणारा नेता आणि सक्षम पद्धतीनं आपल्या अल्पसंख्याक समाजाच्या पाठीशी उभा राहणारा नेता म्हणून आदरणीय अजितदादा पवार साहेबांकडे पाहिलं जातं. त्या नेत्याचं मी आताच प्रास्ताविकामध्ये पैगंबर मेंबरनी सांगितलं, किसन जाधव मेंबर, आपण अजितदादाच्या माध्यमातून या ठिकाणी हा निधी मंजूर केलेला आहे. या ठिकाणी उर्वरित प्रश्न आहेत. आता नजीब भाईंना पण मी आणताना विनंती केलं, नजीब भाई या ठिकाणी दादांनी 50 लाख रुपयाचा निधी या समाजासाठी दिलेला आहे. सोलापूर शहरामध्ये विविध जाती घटकासाठी देखील आदरणीय
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.